आपण आलो आहोत दादर छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे. जाणून घेऊया दादरकरांचे मत. लोकांचा निर्धार लोकनिर्धार न्यूजच्या ग्राउंड रिपोर्ट मध्ये. जाणून घेऊया दादरकरांकडून की इकडे आवाज कोणाचा?
इकडे आवाज शिवसेनेचा महेश सावंत यांचा.
तुम्हाला असं का वाटतं सर?
हा तळागाळातला शिवसैनिक आहे, अ, होतकरू आहे आणि विभाग प्रमुख राहिलेले आहेत. आता जुने जे होते त्यांनी गद्दारी केलेली आहे, त्यामुळे शिवसैनिकांमध्ये फार चीड आहे की गद्दार खपवून घेतल्या जात नाही. त्यामुळे महेश सावंत आहे, सामान्य शिवसैनिक आहे. मी तुमच्यामार्फत जनतेला आवाहन करीन की ह्यावेळेस महेश सावंत यांनाच विजयी करा.
एक असं विशेष काम जे त्यांनी इथे केलंय.
आता आमच्या इकडे विभाग प्रमुख म्हणून होते, रात्री अपरात्री आम्ही कधीही त्यांना हाक देतो शिवसैनिक म्हणून, ॲज it is ते आमच्या मदतीला धावून येतात. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की महेश सावंत यांना सरकारी ह्याच्यातनं आपण निवडून आणून दिलं तर आपल्याला सरकारमार्फत ते काहीतरी निधी आणून मोठं काम करू शकतील आपल्याकडे.
मला असं म्हणायचंय की तुम्हाला असं वाटतं का पक्षफुटीमुळे इकडे काही अ, अडचणी आल्या?
पक्षफुटीमुळे अडचणी आल्या नाही तर काही एक विचार असतो आणि एक विश्वास असतो. विश्वासघात हा महाराष्ट्राला कधी जमला नाही, त्यामुळे विश्वासघातकी माणसं नको आहेत आम्हाला. सामान्यातला सामान्य आमचा महेश सावंत आम्हाला कधीही रात्री अपरात्री हाक दिली तर धावून येणारा आम्हाला शिवसैनिक हवा आहे.
आत्ताच्या काळात मला वाटतं की अमित ठाकरे यायला पाहिजे, कारण आता नवीन नेता आहे, त्याला संधी द्यायला पाहिजे.
अ, म्हणजे ते निवडून आले तर तुम्ही काय अपेक्षा कराल? कोणते कोणते कामं इकडे झाले पाहिजे?
अपेक्षा बऱ्याच आहेत. आता जे आपण सध्या फिरायला येतो आपण बाहेर, तर आपण बघतो की चौपाटीला किती घाण आहे त्यांची. तर त्यांचे सर्व अं, त्यांना आवड आहे त्याची, मी पहिला पण बघितलंय त्यांनी, आणि ते करू शकतात पुढे जाऊन ते काम.
तुम्हाला असं वाटतंय का की राज ठाकरे, माननीय श्री राज ठा- ठाकरे आहेत, त्यांच्यामुळे अमित ठाकरेंना मतं मिळू शकतात?
नाही, त्यांच्यामुळे असं बोलू नाही शकत. त्यांचे मतं तर मिळणारच आहेत, पण त्यांनी त्यांनी पण जे थोडीफार कामं केलेली आहेत, जशा बऱ्याच त्यांनी हे केलेल्या आहेत, जसं अं, समुद्र सफाई किंवा दुसऱ्याही काही कामात आहे, तर त्यांची आवड आहे, तर त्यांना एकदा संधी देऊन बघायला हरकत नाही.
काय वाटतं सर, लोकांचे मत इथे कोणाला?
अ, दादरकरांच्या लोकांचं मत असं आहे की इथे सामान्य लोकांना, मध्यम वर्गांना नेहमी उपलब्ध होणारा व्यक्ती त्यांना दादरकरांना हवा आहे. मागच्या दिवाळीमध्ये जे पोल्युशन आणि प्रदूषण वाढलं त्या उत्सवाच्या दरम्यान, तर दादरकरांची शांतता भंग झाली. दादरकरांना नेहमी शांतता हवं असते.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की इथे अ, सामान्यांना उपलब्ध होणाराच उमेदवार इथे निश्चित लोक निवडून देतील.
अं, म्हणजे आता जसं की इकडे काही तुम्ही पुढचे जे उमेदवार निवडून येतील त्यांच्याकडनं तुम्ही पुढचे वर्ष काय अपेक्षा कराल, काय कामांची त्यांच्याकडनं तुम्ही अपेक्षा कराल?
अ, मला असं वाटतं की प्रथम सर्वात की महाराष्ट्राचं आपलं नाव अ, ज्या उमेदवाराला आपण मतदान करतो ते आमदार नंतर दुसऱ्या पक्षात जातात, त्याच्यामुळे मतदारांचं मत हे होतात, अ, भंग होतं, त्यांची अपेक्षा भंग होते. तर मला असं वाटतं की जो आमदार निवडून येईल त्यांनी प्रामाणिक त्या पक्षाबरोबर राहावं, सत्ताचा लोभ न ठेवता ज्या जनतेने तुम्हाला निवडून दिले त्या जनतेची सेवा केली तर नक्कीच तुम्हाला तुमचं भविष्यात जेवढी तुम्हाला पदाची अपेक्षा आहे ती सगळी तुम्हाला मिळू शकेल. पण लोकांचं मताचं अं, हे केलं नाही पाहिजे, अपमान नाही केला पाहिजे आणि लोकांची सेवा निरंतर निरंतर करत राहिले पाहिजे. अशा आमदार इथे पुढे पाच वर्ष काम करणाराच आपल्याला दादरकरांना हवा आहे.
काय वाटतं सर, आवाज कोणाचा भारी?
आवाज एकच, उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे.
इथे कोण उमेदवार उभे आहेत?
इथे आमचे महेश सावंत उभे.
तुम्हाला का वाटतं की ते निवडून येतील?
एकशे एक टक्का निवडून येणार, कारण का पाच वर्ष त्यांनी आता इथे गोरगरिबांची मदत केलेली आहे. कसलंही पद नसताना फक्त सगळे जेव्हा सोडून गेले, आज पूर्ण पोकळी निर्माण झाल्यानंतरही ते टिकून राहिले आणि ते काम करतायत, गोरगरिबांचं काम करतायत, म्हणून ते निवडून येणार.
मला सांगा, जेव्हा हे पक्षफुटीचं झालं तेव्हा काही अडचण आलं का त्या कारणास्तव?
खूप अडचण आली. हे जे जे मोठे झाले संघटनेच्या नावाखाली, आम्ही बाळासाहेबांचा एक छोटासा शिवसैनिक आहे, सत्याहत्तर पासून आम्ही कार्यरत आहोत शाखेतून आणि आम्ही कधीही कुठे घाणेरडी कामं केली नाही, शंभर टक्के रा- अं, समाजकारण केलं. आयुष्यात आम्ही सगळ्या लोकांना मदत केली, कधीही जातपात पाहिली नाही, कुठल्याही जाती धर्माचा द्वेष केला नाही, कुठल्या पक्षाचा द्वेष केला नाही. ह्या भाजपवाल्यांना आज आम्ही एवढं मोठे केलं, कारण आम्ही अं, लहान होतो, मिशा पण नव्हते तेव्हा जयवंती बेन मेहताला आम्ही निवडून दिलं, त्यांच्याकडे कार्यकर्ते पण नव्हते. आज एवढी मोठी संघटना त्यांची झाली ती आमच्या शिवसैनिकांमुळे झाली, ते आता विसरले. आणि उद्धवजींना जो त्रास देत आहेत किंवा आमची शिवसेना फोडण्याचा प्रकार जो केला भाजपने, पूर्वीचे जे भाजपवाले होते, अं, अटल बिहारीजी देव माणूस होता, तर त्यांची विचारधारणा आता त्यांच्याकडे नाहीये कोणाकडे. आणि कसं सतवायचं, कशी फोडायची शिवसेना हेच काम केलं. आणि हे जे गेले निघून चाळीस लोक, ते पण आमच्या मागचे आहेत सगळे. आम्ही जुने शिवसैनिक आहोत, सिक्स्टी थ्री वय आहे माझा.
आणि आम्ही आज संघटना बघतोय, आम्ही कुठल्या पदाची अपेक्षा केली नाही, काही नाही. आणि आम्ही चांगल्या पद्धतीने लोकांची सेवा केली, लोकांसाठी काम केलं. बाळासाहेबांची आमची ती शिकवण आहे. आणि आज बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर आलोय डोकं टेकवायला, की आज आम्हाला समाधान आहे आणि आमची उद्धव साहेबांची जी स्वप्न आहे ते पुरं होणार आणि महाविकास आघाडी एकशे एक टक्का सत्तेवर येणार आणि आमची सत्ता येणार आणि लोक गोरगरिबांचं गोर अ, लोकांची कामं करणार.
महाविकास आघाडी निवडून आले तर अं, तुम्ही अं, महिला सुरक्षा याबद्दल त्यांच्याकडनं काय अपेक्षा?
एकशे एक टक्का महिला सुरक्षा व्हायला पाहिजे. महिलांसाठी जे आता उद्धव साहेब बोलले ते एकशे एक टक्का पूर्ण करणार. महिलांना आरक्षण जे अं, ज्या ज्या ठिकाणी सुविधा पाहिजे त्या देणार. महाराजांची प- मंदिरं बांधणार आहे आणि उद्धवजी, शरद पवारजी आणि राहुल गांधी हे एकत्र आहेत, ते एकशे एक टक्का चांगली कामं होणार ह्याची गॅरंटी सामान्य जनता देते.
लाडकी बहीण योजनेवर तुमचे काय मत?
लाडकी बहीण योजना पैसे दिले, आमचेच पैसे दिले, घ्या घ्यावे लाडक्या बहिणीने पैसे घ्यावे आणि आता आम्ही तीन हजार करून देणार आहोत, प्रश्नच नाही आहे. ते सगळ्या लाडक्या बहिणी आम्हाला वोटिंग करणार आहेत आता.
इकडे काहीच सांगता येत नाही, कारण खरं म्हटलं तर सरवणकरांचं पूर्वीचं कार्य आहे. अं, महेश अं, बद्दल मला काही एवढी कल्पना नाही काय कार्य आहे किंवा काय आहे. आणि अं, राज ठाकरेंचा मुलगा यावं असं वाटतंय. त्याचं कारण असं आहे की नवीन पिढीला कुठेतरी संधी द्यायला हवी. त्याच्या मागे त्याच्या वडिलांचं पाठबळ आणि विचार आहे, म्हणजे एवढं तर नक्की दिसतंय. पण थोडासा अबोल असल्यामुळे कदाचित तो अं, असं शाईन होतोय असं वाटत नाहीये लोकांना, पण यायला हवं आणि एक संधी दिली तर काय करेल ते पुढे मग पाच वर्षात ठरवता येईल. आणि थोडंसं सपोर्टिंग आणि जे काही त्यांचं जे म्हणणं आहे एकंदरीत ते खूप स्ट्रॉंग वाटतं आणि बोललेला शब्द पाळत पाळणं किंवा बोललेले काही जे बोलतात ते करणं हे त्यांचं म्हणजे हा त्यांचा गुणधर्म म्हटला तरी चालेल.
जे कोणी निवडून येतील त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा कराल? इकडचे कोणते काम त्यांनी अं, दुरुस्त केले पाहिजे?
बघा, मी एक मध्यमवर्गीय माणूस आहे, त्यामुळे माझ्या काही तशा खास मोठ्या अपेक्षा नाही आहेत. पण अं, ज्या काही कुणाचे म्हणजे अं, झोपडपट्टी आहेत समजा किंवा इतर नदी नाले म्हणजे न- न- नदी म्हणजे तर नाल्यांचे प्रश्न वगैरे जे आहेत, तो प्रश्न त्यांनी जे प्रॉमिस केलं ते त्यांनी सोडवलं पाहिजे. जो कोणी येईल, काय होतं बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की आम्ही हे करू, ते करू, ते करू आणि नंतर अं, अळमटळम आणि भलतीच राजकारण सुरू होऊन मग त्याच्यात परत निरनिराळे प्रकार तयार होतात आणि त्याच्यात कुठेतरी लोकांचं नुकसान होतं ना. ते होऊ नये एवढी काळजी घेतली पाहिजे कोणी निवडून आल्यानंतर.
धन्यवाद. काका, तुम्हाला काय वाटतं, इकडे आवाज कोणाचा?
आवाज अं, महेश सावंत, मशाल, उद्धव ठाकरे.
का असं तुम- तुम्हाला असं का वाटतं?
वाटतं म्हणजे त्यांनी कार्य केलेलं आहे. हे आता अं, चाललेलं आहे सगळं, अं, ते बघतात आहे, तुम्ही सगळे बघतो आपण. ईडी लावतात, पीडी लावतात, काय काय लावतात आहे. त्याच्यामुळे लोक तरसलेली आहे. लोकांना आता हे, अं, काम करणारी माणसं पाहिजे. हा काम करणारा महेश सावंत आहे, त्याच्यामुळे त्यालाच निवडून देतील लोक.
जसं तुम्ही म्हणालात
आणि मी आणि मी बारा वर्ष बाळासाहेबांचं हे करतो, प्रार्थना करतो घरी.
हं.
अं, ती आम्ही अं, फुकट जायला देणार नाही. <laughs> बारा वर्ष मी स्वतः प्रार्थना करतो.
जसं तुम्ही म्हणालात की हो.
ही ज्योत लागली ना इकडचे, अं, ती दोन महिन्यानंतर लागली. त्याच्या आधीपासून मी बाळासाहेबांची प्रार्थना अं, रोज सकाळी उठल्यानंतर बारा वर्ष करतोय.
जसं तुम्ही म्हणालात की ते निवडून आले पाहिजे, तर तुम्हाला असं का वाटतं का, अ, एक विशेष काम,
आलेच पाहिजे. तो काम करणारा माणूस आहे.
एक विशेष काम.
आता आमच्या इथे या सदा सरवणकरनी तीस हजाराचा फंड आणला होता, पण त्यांनी तो फंड वापरलाच नाही.
हं. अच्छा.
अं, तो वापरला असता तर आमच्या इथे काय सुखसोयी झाल्या असत्या. त्या फंड त्यांनी वापरलाच नाही सदा सरवणकरनी.
तर तुमची अपेक्षा हीच राहील की ते निवडून आले तर त्यांनी हे कार्य केलं पाहिजे.
हा ते हा ते हा महेश सावंत आता आमच्या समाजाचं काम अं, निवडून आला नाही तरी सुद्धा आम्ही, मी गो गोमंतक दैवज्ञ ब्राह्मण आहे, अं, सोनार आहे. तर अं, आमच्या अं, इकडे अं, महेश सावंत आता निवडून ना ना आला तर अनिल अं, हे आहे ना, कोणते अनिल, आपला नाव काय त्यांचं, अनिल खासदार आपले, त्यांचा फंड घेऊन तिकडे लादी बसवल्या, हे केलं ते केलं, सगळं त्यांनी अं, काम केलं. आत्ता निवडून आला नसताना त्यांनी सगळं काम करून दिलं तिकडे.
खूप म्हणजे चुरस आहे इकडे. कोणी येईल, कोण, सगळ्यांची पारडी जड आहे.
काय अपेक्षा कराल उमेदवारांकडून जे निवडून येतील की ब- काय बदल घडवून आणला पाहिजे त्यांनी?
बदल घडून म्हणजे ट्रॅफिकची समस्या मोठी दादरमध्ये, तीच सोडवायची, बाकी काय करू नका म्हणा. बाकी लोक नंतर भेटून गाराणे जातात त्यांच्याकडे जाऊन. ट्रॅफिकची मोठी समस्या आहे इकडे.
आज आपण पाहिलं मतदार राजांचा आवाज कुणाच्या बाजूने आहे. loknirdhaar News साठी मी ऐश्वर्या आटवार, कॅमेरामॅन नीरज मिस्त्री.